अखेर karjmafi आंदोलनाला मुहूर्त भेटलेला आहे. एक लाख शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर बसणार आहेत. त्यांचं नियोजन कसं होणार आहे, आपण सर्वांनी कुठं भेटायचं, कुठं सभा घ्यायच्या, पदयात्रा कशा पद्धतीने निघेल, रॅली कशा पद्धतीने निघेल, हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सन्माननीय bachhu kadu आणि मी जवळपास एक महिन्यापासून संपर्कामध्ये आहोत. मी अनेक दिवसापासून धडपडतो आहे की मला आंदोलन उभं करायचंय आणि शेतकऱ्यांना karjmafi करून दाखवायची आहे, परंतु माझी ताकद कमी पडत होती आणि त्या दृष्टीनं जे जे सोबत येतील त्यांना सोबत घेणं गरजेचं आहे. सन्माननीय bachhu kadu आणि मी आमच्या दोघांमध्ये अनेक वेळा चर्चा झाल्या. आता परवाला शेवटची आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलं की आपल्याला पश्चिम महाराष्ट्राकडनं फोर व्हीलरनं निघायचंय, गाड्या गाड्या घेऊन जसजसे लोक सोबत येतील तसं ते लोक घेऊन निघायचंय, वर्ध्यापर्यंत यायचंय, वर्ध्यातनं आपल्याला पायी त्या ठिकाणी नागपूरला जायचंय. नागपूरला मुख्यमंत्र्यांचं रामगिरी निवासस्थान आहे. त्या निवासस्थानाबाहेर आपल्याला किमान एक लाख आणि कमाल दोन लाख इतके शेतकरी न्यायचे आहेत. आणि आमचं हेही ठरलेलं आहे की आम्ही अनेक ठिकाणी आंदोलन करतो, शेतकरी येत नाहीत, बघ्याची भूमिका घेतात, तर त्या माध्यमातून हा शेवटचा पर्याय किंवा शेवटचा प्रयत्न असणार आहे की आपण शेतकऱ्यांसाठी लढणार आहोत. आणि मला विश्वास आहे की माझा शेतकरी बाप यावेळेस एकवटल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्याच्या तोंडातला घास हे सरकार हिरावून नेत आहे, त्याला आश्वासन देऊन त्याच्या तोंडाला पानं पुसत आहे. त्यामुळं शेतकरी मोठ्या पद्धतीनं एकत्र येणार आहे. आता हे नियोजन कसं करायचं, तर चौदा मेला चौदा मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. त्या जयंतीच्या माध्यमातून आपण मंत्री जे आहेत, जसं की आमचं बुलढाणा आहे, बुलढाण्यामध्ये फुंडकर हे मंत्री आहेत, त्याच्यानंतर प्रतापराव जाधव हे केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्या घरासमोर आम्ही रक्तदान शिबिर घेतो आहे, रक्तदान करतो आहे आणि त्या माध्यमातून सांगतोय की रक्त घ्या पण karjmafi द्या. हे कशासाठी, तर वातावरण निर्मिती होते. वातावरण निर्मिती झाली की एक माहोल क्रिएट होतो, एक माहोल तयार झालो की त्या मागणीचं महत्व वाढतं, मागणीचं महत्व वाढलं की लोक त्या ठिकाणी जमतात, गांभीर्य घेतात आणि सरकार मागणी मान्य करत असतं. त्यामुळे वातावरण निर्मिती कुठल्याही गोष्टीची गरजेची असते. आम्ही दोन हजार पेक्षा जास्त सभा घेणार आहोत, तुम्हाला आमचा संपर्कही लवकर देणार आहोत, तुम्हाला आम्हाला संपर्क करायचा आहे, आम्हाला बोलवायचंय, त्या ठिकाणी आपण लोक निवडणार आहोत. आपल्याला समन्वयक नेमावं लागेल, संयोजक नेमावं लागेल, आपापला भाग वाटून द्यावा लागेल, तिथनं गाड्या काढावं लागेल, वर्गणी करावं लागेल, खर्च करावा लागेल. अभी नाही तो कभी नाही ही परिस्थिती आपल्यावर निर्माण झालेली आहे. जर एक एकी जर आपली झाली नाही तर आपण संपून जाऊ. याकरता आपल्याला एकत्र व्हायचंय. सन्माननीय bachhu kadu साहेब या आंदोलनाचं नेतृत्व करायला तयार आहे, मी त्यांच्यासोबत काम करायला तयार आहे. आम्ही प्रहार म्हणून काम करत नाही आहोत, मी कृषी योद्धा आहे, bachhu भाऊंचं प्रहार प्रहार संघटना आहे, तुम्ही शेतकरी आहात, तर तुम्ही शेतकरी, मी शेतकरी, bachhu भाऊ शेतकरी, आपण शेतकरी म्हणून एकत्र येऊयात, आपल्या बापासाठी लढा देऊयात. आणि मला तुमच्यावर विश्वास आहे की यावेळेस तुम्ही भूतो न भविष्य ते एकवटल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी आपण karjmafi घेतल्याशिवाय उठणार नाही, ही आपली भूमिका आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या संदर्भात जसं की आता आपण जाहीरनाम्याची होळी सुद्धा करतो आहोत. काय करायचं, गावामध्ये जायचं, आपण आपल्या गावामध्ये केलं तरी चालेल, आपल्या गावामध्ये जायचं, डफडं वाजवायचं, सगळे लोक एकत्रित करायचे, सरकारचा जाहीरनामा जाळून टाकायचा. त्या ठिकाणी सरकारनं कशा पद्धतीने आश्वासन दिले, कुठलंच आश्वासन पाळलं नाही, याविषयी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करायची, कुठल्याच पक्षाला विरोध करायचा नाही, पण सर्व पक्षातल्या शेतकऱ्यांनी एकत्र यायचं, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. जून मध्ये ही पदयात्रा आणि यात्रा निघणार आहे karjmafi संदर्भातली, त्याची प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा, यासाठी आर्थिक खर्च येणार आहे. मी माझा संपूर्ण वेळ जून पर्यंत कर्जमाफीचं आंदोलन होऊन karjmafi जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत माझा संपूर्ण वेळ मी या चळवळीसाठी शेतकऱ्यांसाठी द्यायला तयार आहे. तुम्हाला फक्त शेवटचे दोन चार दिवस द्यायचे, तुमचे पाच सहा दिवस द्यायचे. ज्या पद्धतीने हरियाणा असेल, ज्या पद्धतीने पंजाब असेल, तिथला शेतकरी ट्रॅक्टर टाल्या घेऊन रस्त्यावर उतरतो, त्याच पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी बसायचंय. खाना पिना हे आम्ही तिथं व्यवस्था तुमची करायला तयार आहोत. तुम्ही यायला तयार आहात का हे कमेंट्स मध्ये सांगा. पुढच्या प्रत्येक अपडेट तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून देतो. bachhu भाऊ सध्या सर्वाधिक आंदोलन करतायत आणि तेच चर्चेमध्ये आहेत, तेच कर्जमाफीचा विषय उचलतायत आणि तो न मॅनेज होणारा माणूस आहे. माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास मी तुम्हाला देतो आहे. या माध्यमातून एकत्र यावं लागेल, नाही तर आपण संपू. माझी तुम्हाला कळकळीची विनंती, मी माझा पूर्ण वेळ तुम्हाला देतो आहे. मला करण्यासारखे भरपूर काम आहेत, पण हा शेवटचा पर्याय, शेवटचा ऑप्शन एक आपण वापरतो आहे आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे. दोन हजार पेक्षा जास्त सभा घ्यायच्या आहेत, प्रत्येक सर्कल वाईज सभा घ्यायची आहे. तुमच्या भागात सुद्धा आम्ही लवकरच येणार आहोत. आमच्याशी संपर्कात राहा, याच माध्यमातून अपडेट देत राहू. आंदोलन कशा पद्धतीने चालू आहे, सध्या आम्ही कुठे कुठं जायचंय, कोणा आमच्यावर प्रेशर आणलं, किती शेतकरी आले, किती नाही आले, ही संपूर्ण अपडेट या माध्यमातून देणार आहोत. पेटून उठायचंय एवढ्या वेळेस, जमा व्हायचंय आणि karjmafi घेऊन दाखवायची आहे. आपण लढूया, आपण जिंकूया. इडापिडा टळणार आहे आणि बळीच राज्य येणार आहे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.